नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रामध्ये मतं चोरून सरकार बनलंय अशा पद्धतीचा आरोप एका लेखच्या माध्यमातून केला आणि तो लेख पूर्ण भारतातल्या वर्तमानपत्राने इंग्रजी, हिंदी, उर्दू, मराठी या सर्व वर्तमानपत्रांनी छापला आणि म्हणजे नऊ कोटी एकोणतीस लाख म्हणजे पाच वर्षामध्ये जी वाढ झाली ती अवघी एकतीस लाख तरुण मताची वाढ झाली. हे हे बरोबर आहे. पाच वर्षामध्ये एकतीस लाख मताची वाढ होणं बरोबर आहे, कारण दोन हजार एकोणीसला आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख ही मताची आकडेवारी होती आणि दोन हजार चोवीसमध्ये वाढ होऊन नऊ कोटी एकोणतीस लाख हे वाढ झाली, म्हणजे एकतीस लाख मतदार वाढले, तरुण वाढले, हे हे खरं आहे. पण पुढे काय झालं, लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर अवघ्या पाचच महिन्यामध्ये हेच आकडेवारी बघा, एक्केचाळीस लाख मतदाराची संख्या वाढली, एक्केचाळीस लाख. अवघ्या पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख मतदार वाढलेत. समजून घ्या, पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत फक्त एकतीस लाख मतदार वाढतात पाच वर्षामध्ये, आणि इथे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसला अवघ्या पाच महिन्याचं अंतर आहे आणि पाचच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख तरुण मताची संख्या वाढते आहे. गडबड नाही वाटत इथं? पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख आणि पाच वर्षामध्ये एकतीस लाख.
गडबड वाटत नाही. आणि हे गडबड जर नसेल तर निवडणूक आयोगाने याचा हिशोब, मताचा हिशोब महाराष्ट्रालाच नाही तर देशाला देणं गरजेचं. आणि हा हिशोब दिला जात नाही. याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये भाजपाचे सरकार आहे आणि भाजपाचं सरकार असल्यामुळे निवडणूक आयोगावर दबाव आहे. आणि जसं भाजप सरकार केंद्रातलं बोलेल तसंच निवडणूक आयोग वागतंय असा वारंवार आरोप संजय राऊतनं सुद्धा केला. आणि तशा पद्धतीचा पुराव्यासह या मताची चोरी झालेला आरोप राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि भाजपावर केलेलं वास्तव चित्र आपल्याला आता पूर्ण लेखच्या माध्यमातून देशभरामध्ये प्रसिद्ध झालेल्या वर्तमानपत्रातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मताची आकडेवारी आणि मतामध्ये झालेली गडबड हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर समजून नाही घेतलं तर भावी काळामध्ये कितीही निवडणुका होऊ द्या, भाजपाचं चोरी करायचं षडयंत्र काही बंद होणार नाही. आणि भाजपाच्या दबावात असलेला निवडणूक आयोग हा छोट्या मोठ्या पक्षाला कधी वरी येऊ देणार नाही. म्हणजे या देशामध्ये लोकशाहीची हत्या उघड उघड केली जाते, अशा पद्धतीची आजची भारताची परिस्थिती आहे. आणि उद्या होणाऱ्या निवडणुका मग विविध राज्यातल्या विविध राज्यातल्या निवडणुका असू द्या, जर अशाच जिंकल्या गेल्या तर भाजपाच्या विरोधात असणाऱ्या पक्षांनी निवडणुका लढवायच्या नाहीत का? निवडणूक लढवली की भाजपाच्या ताब्यात का? तर हे चोरून आणलेल्या मताची संख्या का वाढली जाते? कुठले मतदान, कशातलं मतदान आहे? नोंदणीकृत असलेलं मतदार, नोंदणीकृत असलेले मतदान दोन हजार एकोणीस मध्ये आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख आणि दोन हजार चोवीस मध्ये वाढ होऊन नऊ कोटी एकोणतीस लाख म्हणजे एकतीस लाख वाढले, हे खरं आहे.
पण अवघ्या पाचच महिन्यामध्ये या मताची वाढलेली संख्या एक्केचाळीस लाख. हे हे गडबड नाही, हे गडबड आहे. आणि या गडबडीचं उत्तर निवडणूक आयोगाने देणं खूप गरजेचं आहे. दुसरा अजून एक गंभीर मुद्दा आहे. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पाच वाजता पाच वाजता टक्केवारी आहे बघा यांची अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के एवढी टक्के, म्हणजे अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के एवढं मतदान पाच वाजता झालं ज्या दिवशी निवडणुका म्हणजे मतदान झालं त्या दिवशी. आणि सकाळी तेच मतदान आकडेवारी पाहिली गेली तर सहासष्ट पॉईंट झिरो पाच, म्हणजे मतदान किती वाढले बघा. इथे वाढ झाली सात पॉईंट त्रेसष्ट टक्क्यानं वाढ किती झाली, सात पॉईंट त्रेसष्ट टक्क्यानं वाढ झाली. याचा अर्थ हे वाढलेलं मतदान शहात्तर लाख आहे एका रात्रीमध्ये. आणि रात्रभर काही निवडणुकीचे मतदान घेतलेलं नाही. टाइम आपल्याला पाच ते सहा होता, म्हणजे सहा वाजेपर्यंत मतदान करून घेण्याची पद्धत होती. आणि समजा रांगेत असलेले जे मतदार आहेत त्याची प्रक्रिया म्हणजे पूर्ण मतदाराने मतदान करेपर्यंत मतदान करून घेण्याचे आदेश होते. आणि समजा असं जर झालं समजू तर राज्यामध्ये एक लाख बूथ होते, बूथ, आणि एक लाख बुथामध्ये पंच्याऐंशी बुथावर हे गडबड झालेले आहे. पंच्याऐंशी बुथावर जर हे गडबड झाली असेल तर एका बुथावर सहाशे माणसांनी जरी मतदान केलं तर ही मतदान करून घेण्याची प्रक्रिया दहा तास लागतात त्यांना. एका एका बुथाला दहा दहा तास, दहा दहा तास बुथावर मतदान करून घ्यावं लागेल, त्यावेळेस ती प्रक्रिया पूर्ण होत आहे. आणि महाराष्ट्रात मतदाना दिवशी सायंकाळी पाच पासून पुढं दहा घंटे पाच पासून पुढे दहा तास कुठल्याही बुथावर मतदान करून घेतलेले नाही. अशी प्रक्रिया कुठंच घडलेली नाही. तर प्रश्न पडतो की शहात्तर लाख मतदान झालंच कसं, नेमकं काय केलंय? तर हे गडबड केले, हे चोरी केली. आणि म्हणून राहुल गांधी यांचं बोलणं आणि मत लोकशाहीच्या माध्यमातून सत्यावर आधारित आहे आणि हे सत्य बाहेर आणण्यासाठी राहुल गांधी यांनी निसंकोचितपणे देशवासियांच्या पुढे हे निवडणूक आयोगाने आणि भाजपाने केलेली गडबड जनतेपुढे मांडलेले आणि महाराष्ट्र सरकार मताची चोरी करून सत्तेत आलेला आहे असा आरोप राहुल गांधींनी केला. याच्या अगोदर संजय राऊतने वारंवार आरोप केले, कसल्याही प्रकारचं महायुतीचं सरकार निवडून येईल अशी परिस्थिती नव्हती. एकाहत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामध्ये अडकलेले अजित पवार आणि गुवाहाटीला चाळीस आमदार घेऊन पळून जाणारे एकनाथ शिंदे आणि लबाड बोलणारे देवेंद्र फडणवीस सध्याचे मुख्यमंत्री अजित पवारांना जेलमध्ये घालीन, लग्नाविना राहीन, चक्की पिसाय लावीन, जेलमध्ये सडवीन, एकनाथ शिंदेना ईडीची सीबीआयची भीती दाखवून आपल्या सोबत घेणारे देवेंद्र फडणवीस यांच्या या तिघाचही महाराष्ट्रामध्ये काहीही विधायक काम नव्हतं. सगळे मतदार यांच्या विरोधात होते निवडणुकीच्या अगोदर. वातावरण महायुतीचं सरकार निवडून येईल असं नव्हतं. मग तरीही महायुतीचं सरकार निवडून आलंच कसं? तर त्याचा अर्थ असा आहे, त्याचं कारण हे आहे की सायंकाळी मतदानाच्या दिवशी पाच वाजल्यापासून पंच्याऐंशी बुथावर वाढलेलं मतदान शहात्तर लाख हे चोरीचं मतदान आहे आणि या चोरीच्या मतावर महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की राहुल गांधी ह्या काँग्रेसच्या नेत्यांनी जे मत मांडलं आणि ते मत विविध वर्तमानपत्रातून छापून आले, हे राहुल गांधीच्या लेखमधला जो अर्थ आहे तो लोकांना पटण्यासारखा आहे. जे सत्यता आहे ते लोकांना पटण्यासारखे आहे आणि जे वास्तववादी चित्रण आहे त्याचा हिशोब निवडणूक आयोगाला राहुल गांधी मागत असताना मध्येच लुडबुड करणारं भाजप हे आपल्या चोऱ्या झाकण्यासाठी मधी मधी करताय आणि उत्तर राहुल गांधीला न मागता भाजप देण्याचा प्रयत्न करताय. भाजपाला राहुल गांधी यांनी उत्तर मागितलेलं नाही, हे उत्तर निवडणूक आयोगाला मागितलं आहे. हा प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला आहे की बाबा रे, अवघ्या सहा महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख मताची वाढ झालीच कशी? आणि रात्री मतदान चालू असताना ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी पाच वाजल्यापासून पुढं वाढलेलं मतदान शहात्तर लाख कसं? हे प्रश्न निवडणूक आयोगाला विचारले राहुल गांधींनी आणि त्याचं उत्तर देण्यासाठी भाजप लुडबुड करताय. चोर ती चोर आणि चोरावर मोर आणि पुन्हा आम्हीच शिरजोर अशी परिस्थिती भाजपाचे लोक करत आहेत. हे पक्क लक्षात ठेवा की या महाराष्ट्रामध्ये लबाडी करून, मतांची चोरी करून या महाराष्ट्राचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि हे सरकार पुन्हा येणार नाही. या सरकारची जर खरी परिस्थिती निवडणूक आयोगाने पुढे आणली गेली तर या सहे शहात्तर लाख मताच्या कारणास्तव या सरकारला महाराष्ट्रातून पाय उतार व्हावं लागेल. फक्त महाराष्ट्राचे मतदार जागे होणे गरजेचं आहे. जागे रहो, जागे रहो. जर तुम्ही नाही जागे झालात तर अशाच एकाहत्तर हजार कोटीच्या चोऱ्या करणारे, घोटाळे करणारे शेतकरी, लाखो शेतकरी मरत आहेत. ते शेतकऱ्याला मारणारे, शेतकऱ्याला मरण्यासाठी प्रवृत्त करणारे, स्वतःचा स्वार्थ साधणारे, करोडो रुपयाचे बंगले, अब्जावधी रुपयाच्या प्रॉपर्ट्या जमवणारे हे भ्रष्ट नेते महाराष्ट्रातले आपल्यावर कायमस्वरूपी राज्य करणार आहेत, आपल्याला असंच दबवणार आहेत. शेतकऱ्याच्या तरुण पोरांनो, आपला बाप मरत आहे, आपल्या बापाला वाचवायचं असेल तर या चोरावाला आपले मतं चोरून सरकार स्थापन करणाऱ्या लबाड नेत्यांना महाराष्ट्राच्या सत्तेतून पाय उतार करणं गरजेचं आहे आणि आपल्या आई वडिलांना स्वाभिमानाने जीवन जगण्यासाठी आपल्या आई वडिलाचं परिवर्तन तर आपलं परिवर्तन, अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं जर खरं परिवर्तन करायचं असेल, महाराष्ट्रात आणि या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मताची चोरी करणाऱ्या निवडणूक आयोगाला आणि भाजपाला कट्टर विरोध करणं गरजेचं आहे आणि ते विरोध महाराष्ट्रातली जागरूक क्रांतिकारी जनता निश्चित करेल हीच अपेक्षा आपल्याकडून आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं महाराष्ट्रातला तरुण या लबाड सरकारला कसा विरोध करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि खरंच आपण व्हिडिओ हे पाहत असाल तर हे व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. सुधारणा करायची असेल तरी लिहा, मला सूचना करायची असतील तरी लिहा, चुका झाल्या असतील तरी लिहा आणि अजून महाराष्ट्राच्या हितासाठी काय अपेक्षित आहे हे जरूर सुचवा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.